हॅलो.
कुठून बोलताय म्हटलं?
मुंबईमधून मॅम, मुंबईमधून नरिमन पॉईंट.
शिवसेना ऑफिस तर कुठे आहे?
Nariman point ma'am.
हो, पण ते तुम्ही काय म्हटला, शिवसेना ऑफिसमधून बोलते.
हां, मग तिकडेच आहे ना ते.
बर.
अं, तर मॅम कॉल यासाठी केलेला की अ, तुमच्याकडे हा नंबर सेव्ह नसेल ना तर सेव्ह करून घ्या शिवसेना कार्यालय ऑफिस म्हणून.
बर.
आणि तुमच्याकडे काही ग्रुप्स वगैरे असतील ना शिवसेनेचे, तर हा नंबर त्याच्यामध्ये ॲड करून घ्या मॅम, जेणेकरून जास्तीत जास्त जनतेपर्यंत योजना पोहोचवल्या जातील.
कसल्या योजना?
ज्या नवीन नवीन योजना येतात सरकारकडून त्या पोहोचवल्या जातील मॅम व्हॉट्सअपद्वारे.
नेमक्या कोणत्या योजना? हॅलो.
ज्या काही योजना येतात मॅम आमच्याकडे, त्या योजना आम्ही पोहोचवल्या पोहोचवू तुमच्यापर्यंत व्हॉट्सअपद्वारे.
हो, ए- एखादी योजना एखादी योजना सांगा ना ताई.
एक मिनिट हा.
हॅलो.
हॅलो.
बोला ना मॅडम.
नाही, त्या तुमच्या ताईंना फोन केला होता. त्या म्हटल्या मी शिवसेना ऑफिसमधून बोलते, नरिमन पॉइंटमधून.
हां. हां.
हम्म. आणि त्या मला म्हणतायत नंबर सेव्ह करा, ग्रुपमध्ये टाका.
बोला ना.
म्हटलं कशासाठी?
अच्छा.
तर त्या म्हणतात योजनासाठी, विविध योजना.
हां.
मी म्हटलं एखादी योजना सांगा, तर त्यांनी तुम्हाला कॉल दिला.
हां. हां मॅडम, नवीन जॉईनिंग झालं ना त्यामुळे. म्हणजे ज्या काही आता लेक लाडकी योजना किंवा अशा काही शेतकऱ्यांसाठी योजना येतात, विकलांगांसाठी योजना येतात ना मॅडम.
शेतकऱ्यासाठी काय योजना आहेत?
अ, शेतकरी पीक विमा योजना आहे ना मॅडम, किंवा अन्य काही आता नवीन नवीन येतील, म्हणजे आता सरकारच्या माध्यमातून शिंदे.
बर. नवीन नवीन कोणत्या येणार आहेत? शेतकऱ्याचं कर्ज कधी माफ होणार आहे?
मॅडम अजूनपर्यंत ते काय माहीत नाही, ज्या काही येतील ना त्या मिळत राहतील.
नाही, तुम्हाला आता तुम्ही योजना म्हणताय भाऊ आणि तुम्हाला माहित नाही. तुमच्या सरकारनं तुमच्या निवडणुकीच्या वेळेला तर ऐका ना, निवडणुकीच्या वेळेला काय म्हटले?
मॅडम मी काय म्हटलं मी काय म्हटलं मॅडम, सरकारच्या माध्यमात नाही नाही. काय म्हटलं मी?
निवडणुकीच्या वेळेला काय म्हटले की शेतकऱ्याचा आमचं सरकार आल्या आल्या शेतकऱ्याचा कोरा अ, सातबारा कोरा करू. मग आता तुम्ही म्हणताय शेतकऱ्यासाठी योजना.
अ, मॅडम.
ऐका ना, आता मी शेतकरी पोरगी आहे म्हणून मी तुम्हाला सांगायले.
हां. ओके.
माझ्या बापाचं दीड एकर शेत आहे.
ओके.
आणि तर मग आता मी शेतकऱ्याची पोरगी आहे म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारले. तुम्ही एकदम माझ्या भावनेला हात घातला शेतकरी म्हणून. म्हणून मग आता मी तुम्हाला प्रश्न विचारले. सांगा बरं, आता शेतकऱ्यासाठी कोणत्या योजना आहेत? आता तुम्ही म्हणतात नवीन नवीन पीक विमा. आता त्या पीक विम्यामध्ये किती घोटाळा आहे तुम्हाला माहिती आहे का भाऊ? सांगा बरं.
मॅडम आमचं काम काय आहे, ज्या काही म्हणजे तुमच्या काही समस्या किंवा अडचण असेल ना, तुम्ही तक्रार अर्ज पाठवू शकता का या नंबरवरती?
आ? मग तुमचं काम आहे ना भाऊ, ऐका ना, ऐका, एकनाथ शिंदेला सा- एकनाथ शिंदेला सांगा तुम्हाला चांगली ट्रेनिंग द्यायला.
ओके.
आ आणि ती Training देऊन मग आता तुम्ही असे फोन करणार, मग आम्ही काय, आम्ही गावाकडची खेड्यातली येडे लोक, आम्ही नंबर सेव्ह करणार तुम्हाला आमच्या फॅमिली ग्रुपमध्ये, कोणत्या ग्रुपमध्ये तुम्हाला नंबर आमचा सेव्ह करणार, तर आम्ही ट- सगळीकडे टाकणार.
Okay okay. मॅडम फॅमिली ग्रुपमध्ये ॲड करायला नाही सांगितलं, त्या ती काय बोलली माहिती आहे का, म्हणजे तुमच्या ज्या ग्रुपमध्ये आपण योजना पाठवू शकतो अशा ग्रुपमध्ये ॲड करा.
बर.
हां.
बरं, मला सांगा आता एक, तुम्हाला माझा नंबर कोणी दिला?
बोला ना. मॅडम पक्ष कार्यालय आणि जिल्ह्याची जिल्हा यादी आहे ना, त्या यादीमध्ये.
बरं, मी कोणत्या जिल्ह्याची आहे भाऊ, सांगा बरं मला.
मॅडम पुण्या.
पुणे जिल्हा?
हां.
मायो, आम्ही कसं काय पुण्याच्या जिल्ह्यात गेले?
मॅडम मॅडम आम्हाला डेटा भेटला ना, तर पुणे जिल्ह्यामध्ये तुमचं नाव होतं.
माय हो का, हाय का काय? आता तुम्हाला सांगू का, मी आहे परभणी जिल्ह्याची.
अ, मॅडम तुम्ही
माय ऐका की, मग नवरा पुण्याचा नाही, ऐका ना, मग नवरा पुण्याचा नाही, मै सा- माझ्या सासूचं माहेर पुणे नाही, काय नाही, मग आजूळ पुणे नाही.
मॅडम तुम्ही ऐका ना, ऐका ना. बोला ना.
आ आणि मया मया ऐका ना, मया मया मै सून पुण्याची नाही, तरी बी मोवा नंबर कसं काय पुण्याच्या यादीत गेला?
मॅडम आम्हाला ऐका ना, ऐका ना. मॅडम ते आम्हाला माहीत नाही, वरून डेटा येत होते आणि तुम्ही म्हणजे पै ऐका ना, ऐका ना, मी काय बोलतोय, तुम्ही समुद्र मराठवाडा लोक चळवळ या ग्रुपमध्ये ॲड आहे का?
वरून डेटा आला ना, त्याला सांग. तुम्हाला तुम्हाला माहिती आहे का तुम्ही फोन कोणाला, तुम्हाला माहिती आहे का? ऐका ना. बरं आता तुम्हाला मी सांगते तुम्ही कोणाला फोन केला तर.
बोला ना.
तुम्ही एकनाथ एकनाथ संभाजीराव शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या भाचीला फोन केलाय.
ओके.
हा, माझं नाव आहे Ayodhya Poul पाटील.
मॅडम तुम्ही समुद्र मराठवाडा लोक चळवळ या ग्रुपमध्ये ॲड आहे का?
हा, माझं नाव आहे अयोध्या पौळ पाटील. ऐका, आता एकनाथ शिंदे मामाला सांगा, पटकन शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि पटकन शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्या.
बोला ना. Okay.
काल जे नाशिकमध्ये आंदोलन निघालं अं, कांद्याच्या भावासाठी, तर शेतकऱ्याच्या का कांद्याला भाव द्या.
Okay okay. Okay.
हे असं सगळं सांगा आणि एकनाथ मामाला सांगा, एकू मामाला माझ्या लाडक्या, की तुमच्या भाचीनं Ayodhya Poul पाटीलनं सांगितलंय.
Okay. Okay okay चालेल. ओके ओके चालेल.
आणखी नाही, ऐका की भाऊ, म्या हे का हाय बघा, मी अं, याची मराठवाड्याची हे.
बोला ना.
आणि जर आणि जरसं की नाही, जरसं की नाही, ऐका ना, मव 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 को- मी मी सांगते कोणत्या कोणत्या ग्रुपमध्ये आहेत.
अ, मॅडम तुम्ही ऐका ना, मी काय बोलतो, लोक चळवळ या ग्रुपमध्ये आहात का मॅडम? हां. बोला ना.
अ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रुपमध्ये आहे.
ओके.
महाराष्ट्राच्या सोबत सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक आणि वेस्ट बेंगॉल ह्या अशा पाच सहा राज्याच्या ग्रुपमध्ये मी आहे.
Okay madam.
आणि त्या ग्रुपमध्ये मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अपडेट्स पाठवत असते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे ज्या वेळेला मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या शेतकऱ्यांसाठी आणि त्यांनी ज्या लोकांसाठी ज्या सुविधा दिलेल्या होत्या, त्या सुविधा आम्ही सगळ्या ग्रुपमध्ये टाकतो.
ओके ओके चालेल मॅडम.
आ ओके भाऊ, जय Maharashtra.
ओके ओके. Okay. जय महाराष्ट्र.